नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये आपले ऑनलाईन सेंटर यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहीण योजनेसंबंधित काही प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी पाहूया. मला या ठिकाणी बरेच कॉमेंट्स आलेले आहेत की लाडकी बहीण योजनेची kyc करताना ज्याही पतीचे किंवा ज्याही लाडक्या बहिणीचे पती किंवा वडील नसतील त्यांनी kyc कुठं करावी किंवा आधार कार्ड कोणाचे वापरावे किंवा आधार कार्ड कोणाचे यूज करावे, kyc कशी करावी, अशा प्रकारे या ठिकाणी बरेच प्रश्न आलेले असून त्याचप्रमाणे kyc कशी करायची, त्यानंतर kyc शेवटची तारीख आणि kyc compulsory आहे का, kyc न करता पैसे येतील का आणि लाडक्या बहीण योजनेचे दिवाळी बोनस वगैरे आणि समोरील हप्ता, असे एकूण पाच सहा प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर का तुम्ही आमच्या नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी आपण पहिला प्रश्न पाहूया की पती किंवा वडील नसेल तर ई kyc कशी करावी. महिला आणि बालविकासच्या विभागाकडून अशा अशा प्रकारे कुठलेही अपडेट आले नसून जर का तुम्हाला ई kyc करायचीच असेल तर तुम्हाला संबंधित अंगणवाडी सेविकेत जावं लागेल, अंगणवाडी डिपार्टमेंटमध्ये, किंवा मग महिला आणि बालविकास विभाग या ठिकाणी जाऊन तुम्ही संबंधित चौकशी करू शकता की आपली kyc वगैरे कशी करायची.
तरी
कारण की साईडवर अशा प्रकारे कुठलेही ऑप्शन आलेलं नाही आहे, विधवा किंवा सिंगल, त्याचप्रमाणे जर का पती आणि वडील नसेल तर अशा प्रकारे साईडवर किंवा डिपार्टमेंटच्याकडून कुठल्याही प्रकारे असे अजूनपर्यंत अपडेट आले नाही आहे की त्यांनी kyc कशी करावी. सो जर का तुम्हाला यामध्ये काही डाऊट असेल तर तुम्ही अंगणवाडीमध्ये जाऊन किंवा बाल महिला आणि बाल विकास विभागात जाऊन याची चौकशी करू शकता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. आणि जतपर्यंत हे तुम्ही दोन महिने पूर्ण होत नाही तत्पर्यंत तुम्हाला या ठिकाणी पैसे येत राहतील जर का तुम्ही या ठिकाणी लाभार्थीमध्ये पात्र असाल तर. परंतु दोन महिन्यानंतर kyc जेव्हा संपेल त्यावेळेस तुम्ही या ठिकाणी अपात्र ठरणार जर का तुम्ही kyc केलं नाही तर. अजूनपर्यंत कुठल्याही डिपार्टमेंटकडून असे अपडेट आले नाही की ज्यांचे पती किंवा वडील नसेल त्यांनी kyc कशी करावी. आणि जशी ही अपडेट येणार आहे की त्यांनी kyc कशी करावी त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध होणार. दुसरा प्रश्न या ठिकाणी kyc कशी करावी, kyc तुम्हाला कशी म्हणजे शेवटची तारीख वगैरे काय आहे तर तर या ठिकाणी दुसरा प्रश्न आहे की के वाय सीची शेवटची तारीख काय आहे. तर मित्रांनो या ठिकाणी kyc शेवटची तारीख अजून फिक्स झालेली नाही आहे, परंतु तुम्हाला या ठिकाणी दोन महिन्याच्या आतमध्ये kyc करणे बंधनकारक आहे. जर का तुम्ही दोन महिन्याच्या आतमध्ये kyc करत नसाल तर या ठिकाणी तुम्ही अपात्र ठरणार आहे. तर मला मला वाटतं जनरली या ठिकाणी नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला kyc करणे आवश्यक आहे, नोव्हेंबरच्या शेवटपर्यंत, परंतु तारीख अजून फिक्स नाही आहे. नो प्रॉब्लेम ॲट ऑल. जर का तुम्हाला जर का तुमची kyc होत नसेल तर तुम्ही अजून आपल्याकडे वेळ आहे भरपूर, कारण की kyc करताना बरेच तांत्रिक अडचणी येत आहेत, ओ टी पी एरर, किंवा ओ टी पी जात नाही आहे, तर ओ टी पी गेला तर ओ टी पी टाकायचे ऑप्शन येत नाही आहेत. अशा प्रकारे kyc करताना बरेच या ठिकाणी अडचणी येत आहेत. जर का तुमची अजून kyc झाली नसेल तर अजून तुमच्याकडे भरपूर वेळ आहे, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. परंतु तुम्हाला नोव्हेंबरच्या शेवटपर्यंत kyc करणे बंधनकारक आहे. जर का तुम्ही नोव्हेंबरच्या शेवटपर्यंत kyc करत नसाल तर तुमची लाडकी बहीण योजना ही बंद पडणार आहे. परंतु अजूनपर्यंत या ठिकाणी तारीख वगैरे फिक्स झालेली नाही आहे. जेव्हा तारीख फिक्स होणार आहे त्यावेळेस तुम्हाला किंवा आपल्या चॅनलवर त्याचा व्हिडिओ येणार आहे आणि अशा प्रकारे अपडेट आल्यास तुम्हाला नक्की या ठिकाणी कळवण्यात येणार आहे. तर आशा करतो की मी या दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळालेले असेल की kyc शेवटची तारीख किती आहे.
नंतर
समोरला प्रश्न आहे की kyc करणे अनिवार्य कंपल्सरी आहे का? दुसरा प्रश्न असा आहे की kyc करणे सर्वांना कंपल्सरी आहे का? तर या ठिकाणी kyc करणे सर्वांनाच कंपल्सरी आहे. या ठिकाणी महिला आणि बालविकास विभागाचे अधिकारी अदिती तटकरे यांनी सांगितलेले आहे की या ठिकाणी पाहता की ट्विट करून सांगितलं त्यांनी, संकेतस्थळावर ई kyc सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. पुढील दोन महिन्याच्या आत सर्व ला लाडक्या बहिणींनी ई kyc प्रक्रिया पूर्ण करावी ही नम्र विनंती. अशा प्रकारे त्यांनी ट्विट केलेलं असून म्हणजे याचा अर्थ असा आहे की ज्याही लाभार्थी महिला असतील त्यांनी ई kyc करणे बंधनकारक आहे, अन्यथा त्यांचा योजनेचा लाभ या ठिकाणी बंद बंद पडणार आहे. म्हणजे ज्याही महिला या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेत असेल त्यांनी ई kyc करणे बंधनकारक आहे. ती दोन महिन्याच्या आत जर का तुम्ही kyc केलं नसेल तर मग तुम्ही kyc करून घेऊ शकता. kyc कशी करावी याचा व्हिडिओ आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मधले आहे, तिथून जाऊन तुम्ही क्लिक करून व्हिडिओ वॉच करू शकता. त्यानंतर या ठिकाणी समोरला प्रश्न आहे, kyc न करता पैसे येतील का? तर लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी तुम्हाला <clears throat> जर का तुम्ही अजूनपर्यंत kyc केलं नसेल तर नो प्रॉब्लेम ॲट ऑल, तुम्हाला या ठिकाणी पैसे येतील. तुम्हाला या ठिकाणी सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे दोन्ही हप्त्यांचे या ठिकाणी दोन्ही महिन्यांचे हप्ते तुम्हाला येतील. परंतु जर का kyc तारीख मुदत संपल्यावर या ठिकाणी तुम्हाला के वाय सीचे पैसे येणार नाहीत. सर्वांना ई kyc करणे बंधनकारक आहे, ज्याही महिला लाभ घेत असेल त्या. म्हणजे kyc न करता पैसे येतील का? तुम्हाला सध्या पैसे kyc न करता नोव्हेंबरपर्यंत पैसे येतील, परंतु के वाय सीची मुदत संपल्यावर या ठिकाणी तुम्हाला पैसे येणार नाही. सध्या तुम्हाला पैसे येतील एक दोन महिने. त्यानंतर समोरचा प्रश्न आहे की लाडकी बहीण योजना बोनस, दिवाळी बोनस, म्हणजे लाडकी बहीण योजना दिवाळी बोनस तुम्हाला मिळते की नाही मिळत या संबंधित हा प्रश्न असून तर लाडक्या बहिणींनो या ठिकाणी सांगायचं मत म्हणजे तर या ठिकाणी तुम्हाला दिवाळी बोनस मिळणार होते, नो प्रॉब्लेम ॲट ऑल.
नो प्रॉब्लेम
परंतु अलीकडेच अतिवृष्टी आणि पूरग्रस्तामुळे काही जिल्ह्यामध्ये बऱ्याच प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालेलं असून संबंधित निधी हा तिकडे डिपार्टमेंटकडे जात असून तर या ठिकाणी तुम्हाला दिवाळी बोनस येण्याची शक्यता फारच कमी झालेली आहे. फारच कमी म्हणजे न येण्याची शक्यताच आहे. या ठिकाणी तुम्हाला दिवाळी बोनस मिळून राहते, परंतु अतिवृष्टी किंवा अतिरेक पावसामुळे, अतिवृष्टीच्या नुकसानामुळे शेतकऱ्यांना या ठिकाणी मदत देण्यात येत असून त्यामुळे या ठिकाणी दिवाळी बोनसची वाट पाहणे यात दिवाळी बोनस या ठिकाणी तुम्हाला मिळणार नाहीत अशाच प्रकारे या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. पहिले या ठिकाणी त्यांनी म्हटलं होतं की दिवाळी बोनस तुम्हाला मिळणार आहे, नो प्रॉब्लेम ॲट ऑल, परंतु आता या ठिकाणी त्यांना शेतकऱ्यांसाठी अतिवृष्टीचे नुकसान भरपाई जाहीर जाहीर केले असून त्याचप्रमाणे विमा वगैरे जाहीर केलेला असून तर त्या कारणास्तव तुम्हाला दिवाळी बोनस या ठिकाणी मिळणार नाही. आशा करतो की या पाच नंबरच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालेले असेल. तरी पण तुम्हाला काही अडचण असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे.
त्यानंतर आता
की सहा नंबरचा प्रश्न, समोरील हप्ता कधी येणार? आता ज्या महिलांचा सुरळीतपणे हप्ता चालू आहे त्याचप्रमाणे ज्या महिलांना पैसे येत आहेत त्यांना आता समोरील हप्ता कधी मिळणार आहे किंवा समोरील हप्ता कधी येणार आहे, सर्वच महिलांना या ठिकाणी प्रश्न पडलेला आहे. या ठिकाणी सप्टेंबर महिना चालू असून ऑक्टोबर महिना चालू चालू सप्टेंबर संपून ऑक्टोबर महिना चालू असून ऑक्टोबरचा हप्ता या ठिकाणी लगेच येणार आहे. परंतु अजून समोरील हप्त्याची कुठल्याही प्रकारे जी आर या ठिकाणी प्रसिद्ध झालेला नसून ज्यावेळेस जी आर प्रसिद्ध होत असते जी आरच्या आठ ते दहा दिवसामध्ये किंवा पाच दिवसामध्ये त्याच्या त्या जी आरची अंमलबजावणी होत असते. परंतु समोरल्या किस्ताची समोरल्या किस्ती अजूनपर्यंत जी आरची जी आर निघाला नसून जसा या ठिकाणी जी आर निघेल तसा एक व्हिडिओ आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध राहणार आहे किंवा आपल्या चॅनलवर उपलब्ध राहणार आहे. त्याचा व्हिडिओ लगेच या ठिकाणी बनवण्यात येणार आहे की जी आर आला काय आणि जी आर आल्यास चार ते पाच दिवस किंवा आठ दिवसामध्ये त्याची अंमलबजावणी होणार आहे. परंतु अजूनपर्यंत जी आर निघाला नसून समोरील किस्ताची वाट पाहणे या ठिकाणी तुम्ही फक्त वाट पाहू शकता. वाट जेव्हा जेव्हा ज्यावेळेस जी आर निघेल त्यावेळेस तुम्हाला कळवण्यात येणार आहे. सो लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे आजचा व्हिडिओ असून जर का व्हिडिओमध्ये कुठल्या प्रश्नामधील काही डाऊट असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.